रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी राहुरी फॅक्टरीत चोरांचा धुमाकूळ पोलिसांच्या नाक्कावर टिचून तीन घरफोड्या दागदागिनी व रोख रक्कम लंपास तुमचं घराचं राखण आम्ही करायचं का पोलिसांच्या वादग्रस्त उत्तर नागरिकांमध्ये संतापाची लाट नुकतीच तहराबाद रोडवरील सोनाराच्या दुकानाची चोरी ताजी असताना आज शनिवारी पहाटे अंबिका नगर परिसरातील चोरट्यांनी पुन्हा धुमाकूळ घातला भरवस्तीतील तीन बंद घरे चोरट्यांनी घरातील कपाटांची उच्का पाच करत सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केली अंबिकानगर येथील विष्णू माधव पवार सागर खडके आणि किरण थोरात यांच्या बंद घराची कुलूप तोडण्यात आली त्यातील किरण थोरात यांच्या घरातून रोख रक्कम व दागिने चोरून नेण्यात आले ही घटना शनिवारी पहाटेच्या सुमारास घडली विशेष म्हणजे शनिवारी तनपुरे साखर कारखान्याचे मतदान असल्यामुळे शुक्रवारपासून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असतानाही चोरट्यांनी अगदी पोलीस गस्ते खालूनच आपली कारवाई केली या घटनेनंतर स्थानिकांनी पोलिसांशी संपर्क साधला असता बीट हवालदारानं तुमच्या घराचं राखण आम्ही करायचं का असा वादग्रस्त सवाल केला ज्यामुळे संतप्त नागरिकांनी पोलिसांविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली नागरिकांचा रोष एवढा प्रचंड आहे की गुन्हेगार बेधडक घरफोड्या करत आहे आणि पोलीस निष्क्रिय व अशंवेदनशील भूमिका घेत आहेत असा आरोप नागरिकांनी केलाय या सलग चोऱ्यांच्या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी रात्रीच्या गस्तीत वाढ करावी अशी मागणी स्थानिकांकडून आहे या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस स्टेशन करत आहेत महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा